गुळवंच देवस्थान जमीन वाद कारभारी सुखदेव सानप यांचे उपोषण चौथ्या दिवशी सुरूच. सिन्नर तालुक्यातील गुळवंच गावातील श्रीरामचंद्र देवस्थान ट्रस्टच्या इनाम गट क्रमांक 1279 या जमिनीवरून निर्माण झालेला वाद दिवसेंदिवस तीव्र होत आहे. या जमिनीचा कायदेशीर ताबा पुन्हा ट्रस्टला मिळावा या मागणीसाठी कारभारी सुखदेव सानप यांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 4 दिवसांपासून उपोषण सुरू केलंय. सानप यांचे म्हणणे आहे की ही जमीन पूर्वीपासून देवस्थानच्या नावावर वहिवाटीत असून त्यांचे पूर्वज देवस्थानचे पुजारी व पंच म्हणून काम पाहत होते. 1978 पर्यंत सानप कुटुंबाचे नाव अधिकृत 7/12 उतार्यावर होते. मात्र 2015 मध्ये तत्कालीन प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे यांच्या आदेशानंतर वारस नोंद रद्द करण्यात आली. यामुळे जमीन खासगी व्यक्तीच्या नावावर जाण्याची प्रक्रिया सुरू झाली, जी बेकायदेशीर असल्याचा आरोप सानप यांनी केलाय. अर्जदार सानप यांनी सांगितले की ही जमीन देवस्थान इनाम वर्ग 3 मधील असल्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या नावावर जाणे कायदेशीर दृष्टिकोनातून चुकीचे आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 2021 मधील गुप्ता बोपण्णा बेंचच्या निर्णयानुसार देवस्थानच्या इनाम जमिनीवर वैयक्तिक वारस हक्क लागू होत नाहीत असे स्पष्टपणे नमूद आहे. सध्या ही जमीन दुसऱ्या व्यक्तीस भाड्याने वापरण्यास दिल्याचंही त्यांनी निदर्शनास आणून दिले. या मागणीसाठी उपोषण सुरू असून 4 दिवस पूर्ण झाले तरी प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाहीये. नियमानुसार 2 ते 3 दिवसात उपोषणकर्त्याची वैद्यकीय तपासणी होणे आवश्यक असते. मात्र सानप यांना अजूनही डॉक्टरांनी भेट दिलेली नाहीये. त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचं चित्र आहे. गुळवंच गावातील नागरिक व भाविक या परिस्थितीबद्दल चिंताग्रस्त असून श्रीरामचंद्र देवस्थानचा धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा धोक्यात येईल की काय अशी भावना व्यक्त होते. आता सर्वांचे लक्ष प्रशासनाच्या पुढील पावलांकडे लागले.
माझं नाव कारभारी सुखदेव सानप आहे. मी राहणार गुळवंच, आता हल्ली राहणार सिन्नरला राहतो आहे. तरी माझी जमीन ही पूर्वजनांची वहिवाटाची कुळ वहिवाटापासून किसन रामजी सानप म्हाताऱ्याचे आजी असून वडिलांचे आजी असून त्यांच्याकडून 537 ही 77 साली नोंद झालेली आहे. कुळ वहिवाटाने आणि कुळ वारसाने नोंद घेतलेली असून तरी मी याचा पाठपुरावा करीत असताना माझे वारस नोंद उडून, वडिलांचे नाव ओढून, कुळ वारसाची नोंदही बी उडून आज तहसीलदार साहेब आमच्या वडिलांची अधिकृत नोंद ओढीत आहे. तरी मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. जर नाही वेळेत जर निर्णय घेतला तर मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. तरी यांनी काळजी घ्यावा आणि दक्षिणी न्यूजला दिलेल्या बाईटनुसार त्यांनी निर्णय घेण्यात यावा.
मौजे गुळवंच येथील गट नंबर 1279 या गटाचा ताबा मला मिळावा असा अर्ज या कार्यालयाकडं कारभारी सुखदेव सानप यांनी केलेला आहे. आता 1279 ही मिळकत जी आहे, ही मिळकत श्रीरामचंद्र संस्थान गुळवंच याच्या व्यवस्थापनाकरता रखमा नामा सानप यांनी साधारणतः 1925मध्ये दिलेली होती.
मंदिराच्या व्यवस्थापनाकरता ही मिळकत त्यांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर मग अर्जदार कारभारी सुखदेव सानप जे आहेत यांचे वडील सुका मुरलीधर सानप यांचं साधारणतः 1977ला पंच म्हणून त्या मिळकतीच्या अधिकाराभिलेखात नाव लागलेलं आहे. आणि तदनंतर सुका मुरलीधर सानप हे मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसांची फेरफार नोंद झालेली होती. तथापि सदरची वारस फेरफार जो आहे तो नियमानुसार न झाल्यामुळं माननीय उपविभागीय अधिकारी निफाड यांच्या आदेशानुसार सदरची वारस नोंद रद्द करण्यात आली. आणि ही वारस नोंद रद्द करण्यात आल्यानंतर अर्जदार जे आहेत यांची नावं गट नंबर 1279च्या सातबारावरून कमी केलेली आहे. तथापि यांची नावं कमी केल्यानंतर सुका मुरलीधर सानप यांचं नाव पूर्ववत होणं आवश्यक होतं सातबारावर. त्यानुसार अर्जदार यांनी आपल्याकडे अर्ज केला तहसील कार्यालयामध्ये आणि या कार्यालयाने त्यांच्या वडिलांचं नाव पूर्ववत करून दिलेलं आहे. तदनंतर गावातले जे काही गावकरी आहेत त्या गावकऱ्यांनी रामचंद्र देवस्थान या नावाने ट्रस्ट माननीय धर्मादाय आयुक्त यांच्याकडं रजिस्टर केलेलं आहे. आणि आज रोजी अर्जदार यांची अशी मागणी आहे की त्या जमिनीचा ताबा जो आहे तो आमच्याकडंच आहे, आम्हाला त्या जमिनीचा ताबा मिळावा, आमच्या ताब्यात ती जमीन द्यावी. तथापि एखाद्या मिळकतीचा ताबा देण्याचा विषय जो आहे, ताबा देण्याचा अधिकार महसूल अधिकारी यांना नाहीत. याबाबत अर्जदार यांना जर स्थापन केलेलं ट्रस्ट मान्य नसेल किंवा त्याबाबत त्यांची काही अडचण असेल, आक्षेप असेल तर त्यांनी धर्मादाय आयुक्तांकडे त्याबाबत दाद मागणं आवश्यक आहे. आणि जर त्या जमिनीचा ताब्याची त्यांची मागणी असेल तर त्याबाबत सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये त्यांनी दाद मागणं आवश्यक आहे. त्यामुळं अर्जदार यांचा या कार्यालयाकडं तसं आपण अर्जदार यांना कळवलेलंही आहे, त्यामुळे त्यांची कुठलीही मागणी या कार्यालयाच्या स्तरावर तरी प्रलंबित नाही.
सर, त्यांचा आरोप असा होता तर ते 8 वर्षेपर्यंत हां, नाही नाही, जे 8 वर्ष होते, 8 वर्षापर्यंत नाव लावलेलं नव्हतं, मग आत्ता कसं काय लागलं ते नाव?
जे आहे मेरिट ते सांगितलंय मी. बाकी कुणाचं नाव लावलेलं नव्हतं?
ते यांचं सुखदेव वडिलांचं.
यांच्या वडिलांचं नाव लावलेलं नव्हतं. ती मध्यंतरी आपला हस्तलिखित सातबारा जो ऑनलाईन झालेला आहे, सातबारा ऑनलाईन झाल्यानंतर सगळं काम ते ऑनलाईन होत असतं. बऱ्याचदा तांत्रिक अडचणीमुळं असं होतं की एखादा फेरफार तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी मंजूर केला तरी देखील त्याचा जो अंमल आहे तो ऑनलाईन सातबाऱ्यावर येत नाही. त्यासाठी पुन्हा मग 155चा आपल्याला प्रस्ताव जो आहे तो ऑनलाईन तहसीलदारांकडे पाठवावा लागतो. तहसीलदारांची मान्यता मिळाल्यानंतर मग त्या सातबारात पुन्हा दुरुस्ती होत असते. ही वेबसाईटची त्रुटी आहे, त्याच्यामुळे ती नावं त्यावेळी कदाचित राहिली असेल.
NASHIK LOKSHAHI NEWSसाठी प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.